तिसरी, बालभारती, आम्ही कविता करतो. वाचा. मुलांनो, तुम्ही आतापर्यंत अनेक कविता वाचल्या, गायल्या. काही कवितांच्या तालावर तुम्ही नाच देखील करता. तुम्ही अनेक गोष्टी पाहता, ऐकता, वाचता, समजून घेता. तुम्हाला तुमच्या मनातले तुमच्या शब्दात कवितेतून सांगता येईल का पहा, म्हणजे तुम्हालाही कविता करता येतील. खाली काही अपूर्ण कविता दिल्या आहेत. शिक्षकांच्या मदतीने तुम्ही तुमचे शब्द वापरून त्या कविता पूर्ण करा. कवितांचे अर्थ समजून घेऊन तशी चित्रे काढण्याचा प्रयत्न करा. तर या ठिकाणी पहिली कविता आहे एक गाव. एक गाव. एक होतं गाव, गावात होती माणसं, बाजारात जाऊन घेत होती कणसं. तर आपण ही कविता पूर्ण करूया. कणसात होते दाणे, कणसात होते दाणे, किती गोजीरवाणे, त्यांना पाहून माणसे गाऊ लागले गाणे. कणसात होते दाणे, किती गोजीरवाणे, त्यांना पाहून माणसे गाऊ लागले गाणे. गाऊ लागले गाणे. त्याच्यानंतर शाळा. एक होती शाळा, फळा होता काळा, एकदा गंमत झाली, शाळा बागेत आली. तर ही कविता आपण पूर्ण करूया. एक होती शाळा, तिथे मुलांचा मेळा, मुलांचा मेळा. फळा होता काळा, त्याला शब्दांचा लळा.
शब्दांचा लळा. एकदा गंमत झाली, शाळा चालायला लागली. एकदा गंमत झाली, शाळा चालायला लागली. शाळा बागेत आली, तेव्हा फुलेच मुले झाली. तेव्हा फुलेच मुले झाली. एक होत, त्याच्यानंतर माकड. एक होतं माकड, त्याने खाल्ला पापड. पापड खातो कुरुम कुरुम, उड्या मारतो धडाम धुडूम. पापड खाऊन त्याने, कविता पूर्ण करा. पापड खाऊन त्याने दिला मोठा ढेकर. तसाच झोपी गेला. तसाच झोपी गेला. उठला नाही लवकर. उठला नाही लवकर. नंतर पक्षी. एक होता पक्षी, पक्षी होता रंगीत. काय बरे होते त्याच्या लांब चोचीत? चोचीत होता मासा. चोचीत होता मासा. हलत होता कसा बसा. हलत होता कसा बसा. गट्टम केले पक्षाने त्याला. गट्टम केले पक्षाने त्याला. बिचारा जीवानिशी गेला. जीवानिशी गेला. तर अशा पद्धतीनं आपण ह्या कविता पूर्ण केलोत.